हे आपण यू डायस मध्ये भरत असतो. सगळी माहिती ही सगळी यू डायस मध्ये भरली जाते. त्याच्यानंतर तिसरं आहे कॅटेगरी ती infrastructure facility student entitled entitlements I F and S E. याच्यामध्ये बारा आहेत आणि गुण आहेत एकावन्न. आणि चौथं आहे बघा, नंतर आपण कम्पॅरिझन करू तेव्हा लक्षात येईल, school safety and child protection S S and C P, ह्याच्यात सात पॅरामीटर्स आहेत आणि पस्तीस गुण आहेत. बर्नाळापेक्षाही कोल्हापूर जिल्ह्याला ह्याच्यामध्ये एक गुण मिळालेला आहे, तो म्हणजे केरलीमध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यानंतर आपण प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही जे लाव लावलेले आहेत त्या सीसीटीव्हीच्या मुळं या फॅसिलिटीचा आणि स्टुडंट नाही स्कूल सेफ्टीचा आणि चाइल्ड प्रोटेक्शनचा एक गुण आपला तिथं जास्त मिळालेला आहे मागच्या तुलनेमध्ये. त्याच्यानंतर डिजिटल लर्निंग आहे, गव्हर्नन्स प्रोसेस म्हणजे शाळेमध्ये मुख्याध्यापक आणि इतर आपल्या सगळ्या ज्या फॅसिलिटीज आपल्याला केंद्राकडून किंवा शासनाकडून जे अनुदान येत असतं त्याचं कसं राबवणूक आपण करतो त्याच्याबद्दलचे हे डिजिटल लर्निंगसाठीचे गुण आहेत पन्नास आणि ह्याचे सगळ्याचे गुण जवळजवळ सत्तर आणि चौऱ्याहत्तर गुण होत आहेत. गव्हर्नन्स आणि प्रोसेस म्हणजे अनुदानं येतात आणि ती आपल्याकडून कशी वितरित केली जातात, कशी राबवली जातात. आणि हे सगळी ह्याची टोटल होते ती सहाशे आणि ह्या सहाशे गुणांच्या वरच आपला जिल्हा आता काय म्हणतोय महाराष्ट्रामध्ये अव्वल ठरलेला एक नंबरवर आलेला आहे. तर ट्रेनिंग जेव्हा झालं तेव्हा बाकीचे सगळे आपल्या काय म्हणतोय आपण गुण मिळवले, पण पुढे स्क्रोल कर, मॅडमनी एवढा यू डायस कसा भरावा प्रत्यक्ष हे घेऊन सुद्धा मला पण जाणवलं की जेव्हा मी प्रत्यक्ष पी डी एफ वाचली तेव्हा मला त्यातलं जास्त ज्ञान मिळालं. म्हणजे नुसतं सांगण्यापेक्षा आपण जेव्हा त्याच्यावर काम करतो तेव्हा त्याच्यातल्या खाचाखोचा आपल्याला लक्षात येतात. छोटं का त्याच्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस आणि बावीस तेवीस असं कम्पॅरिझन केलेलं आहे बघा. दरवर्षी आपण हा पी जी आय आपला ठरतच असतोय. आपला कोल्हापूर जिल्हा कुठं आहे तर दोनशे दोन हजार बावीस तेवीसचा जो होता तीनशे चौदा गुण होते आणि आत्ता जो तेवीस चोवीसचा तीनशे पंचेचाळीस गुण आहे. जवळजवळ चौतीस गुण ह्याच्यामध्ये आपल्याला मिळालेले आहेत एक्स्ट्राचे. त्याच्यामध्ये परत इथं सहा ज्या कॅटेगरीज होत्या त्या कॅटेगरी वाईज इथं कम्पॅरिझन दिलेलं आहे. एकशे पंचेचाळीस गुण होते अध्ययन निष्पत्तीच्या ह्याला, तिथं एकशे एकसष्ट गुण झालेले आहेत, म्हणजे जवळजवळ सोळा गुण आपले वाढलेले आहेत. त्याच्यानंतर ई सी टीचे जे गुण होते अठ्ठेचाळीस होते ते अठ्ठावन्न झालेले आहेत, दहा गुण वाढलेले आहेत. आणि इथं बघा मगाशी म्हटलं तसं प्रत्यक्ष मॅडमनी सांगितलं यू डायस मध्ये भरलं कसं भरायचंय, तरी सुद्धा यू डायस भरताना थोड्याफार चुका झाल्यामुळं आपल्या बावीस तेवीस ला गुण छत्तीस होते आणि तेवीस चोवीस ला गुण झालेले आहेत तेवीस, जवळजवळ हा ऋण तेवीस, म्हणजे ह्या गुणांनी आपण जवळजवळ तेवीस गुणांनी पाठीमागं आलेलो आहोत.
पुरातनं वाहून पुरातनं वाहून गेल्यासारखं झालं.
हे जर बावीस तेवीस सारखं जर युडायस भरला गेला असता तर तेवढे गुण आपले अजून वाढले असते. त्याच्यानंतर एस एस एन सी पीचे आहेत एकवीस आणि अठरा, तीन गुण वाढलेले आहेत. डिजिटल लर्निंगचे सत्तावीस होते ते तीस झालेले आहेत आणि शेवटचं जे आहे ते चाळीस पैकी चाळीस होते त्याचे बावन्न गुण झालेले आहेत. बघा, हे सहा पॅरामीटर्स आहेत, त्याच्यामध्ये एकच गोष्ट आपली ह्याची झालेली आहे ती छत्तीस गुणावरून आपण तेवीस गुणावर युडायस भरताना जे काय झालेलं होतं, चुका थोड्याफार झाल्या होत्या, त्याच्यामुळं पाठीमागं गेलेलो आहोत.
मॅडम, काय चुका झाल्या? म्हणजे छत्तीस तेवीस वर गेलं, ते बावीस छत्तीस वर तेवीस वर काय?
ते त्याच्यामध्ये डिजिटल वर्ग हा मुद्दा जो होता सर ना, डिजिटल वर्ग आहे का आणि डिजिटल लर्निंग होत आहे का?
हा हा
वर्ग आहे डिजिटल, तर लर्निंग होत आहे काय?
अच्छा अच्छा.
घाबरत घाबरत टिक केलं.
सगळ्या शाळा डिजिटल झाल्या झालेल्या आहेत ना.
सगळ्या शाळा डिजिटल झालेल्या आहेत.
होय.
सगळ्या शाळा डिजिटल झाल्या, तेच म्हणजे
लर्निंग आहे का?
हा, तरी पण ते खाली झालं.
अहो, सगळ्या शाळा छत्तीस गुण खाली आहेत गेल्या वर्षी.
होय.
ओके, तिथं आणि वर तेवीस गुण आहेत, पण तिथं मायनस मध्ये ग्रोथ का कमी झाला?
त्या त्या मीटिंगमध्ये मॅडम
बरं, आणि युडायचं फॉर्म मुख्याध्यापक आम्ही भरल्यानंतर विस्तार अधिकाऱ्यांनी चेक केलं होतं.
हा सर, युडायस काय करतो आपण?
उत्तम आणि परत पुढची मिशन उत्कर्ष जे आपण जे म्हटलं, म्हणजे अजून दोन पायऱ्या आपल्याला पुढे जायच्या आहेत आणि ह्या प्रचेष्टाच्या सुद्धा वरच्या टप्प्यामध्ये आपण आहोत. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं सातारा आणि सोलापूर बघितलं, तीनशे एक्केचाळीस साताऱ्याचे गुण आहेत आणि सोलापूरचे तीनशे चाळीस, म्हणजे एक दोन गुणांनी स्कॉलरशिपची जशी रेस आहे तशी ही रेस असल्यासारखं झालेलं आहे की आता आपल्याला हे तीनशे पंचेचाळीस गुण आहेत त्याच्यापेक्षाही जवळजवळ उत्तम मध्ये जाण्यासाठी वीस टक्के गुण वाढवायला लागणार आहेत. सत्तावन्न टक्क्यांवर आपण आहोत, सत्तावन्न पॉईंट आणि समथिंग. तर ह्याच्यामध्ये जायचं असेल, उत्कर्षामध्ये जर जायचं असेल तर स्वतःशी स्पर्धा करणं गरजेचं आहे. सातारा आणि सोलापूर हे आपल्याला ओव्हरटेक करून कधी जातील सांगू शकत नाही, कारण अगदी एक दोन गुणांचा फरक आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये लर्निंग आउटकम्समध्ये ती एकशे एकसष्ट आहे बघा कोल्हापूर आणि सोलापूर, म्हणजे त्याच्यामध्ये फरकच नाही आहे गुणांमध्ये.
बरोबर, लर्निंग आउटकम्स.
आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये आपल्याला दोन गुण कमी आहेत.
आणि हे तेवीस गुणांनीच मागं होत्या.
हा, तेवीस आणि छत्तीस, इथं साताऱ्याचे गुण छत्तीस आहेत बघा.
तेरा गुण
साताऱ्याचे गुण त्या युडायसच्या ह्याच्यामध्ये छत्तीस झालेले आहेत. तिथं बर्नाला पंजाब आणि महाराष्ट्र बघा, आपण उत्तम दोन मध्ये हा बर्नाला जिल्हा आहे, जो देशातला जिल्हा आपण एक नंबरचा म्हणतोय तो सुद्धा त्या पायऱ्यांमध्ये उत्तम दोन ह्या ह्याच्यावर आहेत आणि त्याच्या पुढेही उत्कर्ष आणि दक्ष ह्या दोन पायऱ्या असणार आहेत. आणि आपण कोल्हापूर जिल्हा आहे तो प्रचेष्टा एक मध्ये, त्यांचे चारशे चोवीस गुण आहेत, आपले आहेत तीनशे पंचेचाळीस, जवळजवळ एकोणऐंशी गुणांचा फरक आहे आपल्या आणि पहिल्या नंबरमध्ये. आणि हा एकोणऐंशी गुणांचा गॅप आपल्याला आता भरून काढायचा आहे. आता आउटकम्स जे म्हटले दोनशे नव्वद होते, तर जवळजवळ एकशे सत्त्याण्णव त्या बर्नाला जिल्ह्याचे आहेत, आपले आहेत एकशे एकसष्ट, सदतीस गुणांनी पाठीमागं आहोत. इथं दुसऱ्या ह्याच्यामध्ये सोळा गुणांनी पाठीमागं आहोत. ई सी टी मध्ये, I F आणि एस सी मध्ये ऋण तेरा. आणि मगाशी म्हटलं तसं हा इथं स्कूल सेफ्टीचा आणि चाइल्ड प्रोटेक्शनचा जो हे होता त्याच्यामध्ये आपला एक गुण प्लस झालेला आहे बघा, सीसीटीव्ही कॅमेरे आणि हे सगळ्या शाळांमध्ये बसवल्यामुळं. त्याच्यानंतर डिजिटल लर्निंग मध्ये चार गुणांनी पाठीमागं आहोत. आणि जीपी जे आपल्याला फंड्स आणि हे येतात स्कूल मॅनेजमेंट आहे त्याच्याबद्दलले अकरा गुणांनी पाठीमागं आहोत. खाली लिहिलेलं आहे बघा, अभी तो मंजिले बहुत दूर दूर है. बर्नाळा जिल्हा जो पंजाबमधला पहिल्या क्रमांकावर असणारा सुद्धा किती त्याला मार्क आहे चारशे चोवीस. त्याच्यापेक्षाही आपल्याला पुढे जायचं आहे मिशन उत्कर्ष जे आपण गेल्या वर्षी म्हटलेलं होतं त्या पद्धतीनं काम करण्यासाठी. चला पुढे इथं ग्रेडेशन दिलंय बघा, मुलांचं जसं आपण.